महाराष्ट्रात धनगड आणि धनगर बाबत सोशल मीडिया असेल मीडिया असेल खूप उलसुलत चर्चा आहे पण सगळ्या आदिवासींना स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की हे सरकार महाराष्ट्रातलं सरकार जे शिंदे सरकार आहे हे सरकार लोकसभेनंतर बावताळलं आहे या राज्यामध्ये आपली सत्ता जाणार हे त्यांना कळायला लागलं ला आहे म्हणून त्यांनी लाडकी बहीण आणली सगळे आणण्याचा प्रयत्न करतायत तरीसुद्धा आदिवसेमधलं धनगरांना एक प्रकारचं राजकारणात असं आहेत की तुमच्यासाठी आम्ही राखीव जागा ठेवणार आणि मग धनगर आणि धनगर एकच आहे म्हणून शासन निर्णय म्हणजे जी आर काढणार त्यासाठी समिती नेमतो हे खरं तर नाही फसवण्याचं काम आहे हायकोर्टाने नुकत्याच काही महिन्यापूर्वी दिलेला निकाल आणि त्यात आणि सुप्रीम कोर्टात त्याचं अपील आहे अपिला गेलेत पण अनेक वेळा सुप्रीम कोर्ट कोड़, हायकोर्टाने निकाल काय द्यायचं ते दिलं आहेत मी त्याच्यात फार खोलत जाणार नाही परंतु निश्चितपणे कोर्टाचं काम कोर्ट करत आहे सन्मान्य कोर्टाने जे काय निकाल द्यायचे दे देतील पण श सरकारला खरं तर लाज वाटली पाहिजे आदिवासींना काय कुठे खेळवायचं अजून नाही कुठे खेळवायचं आणि मताच्या राजकारणासाठी हे सगळं चाललेलं आहे आणि निश्चितपणे ह्या प्रश्नासाठी सत्ताधारी पक्षामधले जे काही मंत्री आहेत विजयकुमार गावितांसारखे मंत्री असतील जे काय आदिवासी मंत्री आहेत ते मंत्री आणि आमदार सत्ताधारी पक्षातले त्या आमदारांनी स्पष्टपणे सरकारवर दबाव आणला पाहिजे आमच्या पाडवीसारखा आदिवासींचा फार अगदी कैवारी असं दाखवतो परंतु आता सरकारने जेव्हा निर्णय था घ्यायचं ठरवलं तेव्हाला एकही शब्द इथे पुढे येत नाही आणि सगळ्या आदिवासी आमदारांनी राजीमध्ये याची गरज नाही सत्ताधारी आमदारांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी ते सरकार पाडू दाखवावं किंवा सरकारला धमकी द्यावी सरकारकडनं हे सगळं होत करून घे करू नये माझ्यासारख्या मी मंत्री असताना गुणगवारीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टात सत्तावीस वर्षानंतर सुप्रीम कोर्टात जाऊन ते केस जिंकून आणलो जिंकून आणू शकतो हे सुद्धा विचार करण्याची गरज आहे सगळेच आमदार त्या प्रकारचे आहे असं नाही आम्ही गेले अनेक वर्ष चाळीस बेचाळीस व वर्ष याच्यावर काम करतोय निश्चितपणे धनगरांना आरक्षण मिळायचं नाही मिळायचा हा वेगळा विषय सुप्रीम कोर्ट आहे हायकोर्ट आहे ते निर्णय घेतील पण सरकारने नाही फसवायला नको आणि आदिवासींनी खवून जायची काय गरज नाही आज सा, नहीं जी आर करतील फक्त ते जी आर याच्यातही करतायत की धनगरांची मतं घेण्यासाठी परंतु याच्यात एक जे काय असेल हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट ह्या देशामध्ये कायदे तर राज्य आहे कायदा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट जो काय निकाल देतील तो आपल्या सगळ्यांना मान्य करावा लागेल आणि निश्चितपणे सरकारचा निषेध केला पाहिजे आणि समाजाने जागृती ठेवली पाहिजे एवढंच मी म्हणेन